नमस्कार मित्र हो, मी विशाल मस्के आपणा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत करतो. चॅनल सबस्क्राईब करा. आजची कविता आहे माय मराठी. तुझ्यासाठी मला केव्हाही सवड आहे, तुझ्यासाठी मला केव्हाही सवड आहे, तुझीच तर मला नितांत आवड आहे, तुझीच तर मला नितांत आवड आहे. माझ्या मनी सदैवच तुझं मानाचं स्थान आहे, माझ्या मनी सदैवच तुझं मानाचं स्थान आहे. तुझ्यामुळे माझं वैभव याची मला जाण आहे, तुझ्यामुळे माझं वैभव याची मला जाण आहे. तुझ्या गौरवासाठी मी तर निरंतर कटिबद्ध आहे, तुझ्या गौरवासाठी मी तर निरंतर कटिबद्ध आहे. तुझी महती अपार राहील हेही आता सिद्ध आहे, तुझी महती अपार राहील हेही आता सिद्ध आहे. तुला वृद्धिंगत करण्या मी नेहमीच झटत राहील, तुला वृद्धिंगत करण्या मी नेहमीच झटत राहील. तुझा मान सन्मान सारा अभिमानानं थाटत राहील, तुझा मान सन्मान सारा अभिमानानं थाटत राहील. तुझ्या माझ्या नात्यात कधी दुरावा येऊच देणार नाही, तुझ्या माझ्या नात्यात कधी दुरावा येऊच देणार नाही. तुझ्या हिताच्या विरोधात कधीच कधीच जाणार नाही, तुझ्या हिताच्या विरोधात कधीच कधीच जाणार नाही. आमचं वागणं आमचं बोलणं फक्त तुझ्याच तर साठी आहे, आमचं वागणं आमचं बोलणं फक्त तुझ्याच तर साठी आहे. अंतकरणात कुणीही शिरून बघा, आमची माय फक्त मराठी आहे. अंतकरणात कुणीही शिरून बघा, आमची माय फक्त मराठी आहे. अंतकरणात कुणीही शिरून बघा, आमची माय फक्त मराठी आहे, आमची माय फक्त मराठी आहे. धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.